जालना जिल्ह्यात धनगर समाजाने एसटी आरक्षणासाठी निर्णायक लढा सुरू केला आहे. दिपक बोऱ्हाडे आमरण उपोषणाला बसले आहेत आणि चोवीस तारखेला इशारा मोर्चा सुद्धा काढणार आहेत. महाराष्ट्रात पुन्हा एकदा आरक्षणाचा वणवा पेटतोय का?
धनगर आरक्षणाच्या लढ्यासाठी
जय मल्हार.
डाव्या बाजूला जागा आहे, त्या महिलांना बसण्यासाठी जागा करा. लवटे सर, सर्व महिलांनी.
आणि आज तो क्षण आला. आज आप- दीपक भाऊ आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी पा पाच दिवसापासून उपाशी पोटी ते लढतायत, झुंजतायत. आपण पण त्यांना साथ दिली पाहिजे आणि त्या- त्यांना कसलीही अडचण आली त्यांच्यासाठी मदत केली पाहिजे. दीपक भाऊंना काही काम नाहीये का? तर का ते असेच राहतात? नाही, कारण त्यांना आपल्या समाजासाठी त्यांना वाटतंय की जसं आपण जसं जगलो तसं आपल्या मुलांनी, आपल्या समाजाने.